हॅलो, अरे कुठे आहे? हा? मामाच्या गावाला. मला म्हणला 2-3 दिवस जातो सुट्टीला, मी परत येतो पोलीस भरती प्रॅक्टिस करायला. अरे मी एकटाच पळतोय का इथं? अरे तू 15 दिवस सुट्टीला गेला तर मग काय करायचं? 15 दिवस सुट्टीला गेल्याच्या नंतर किती दिवस आपण रिव्हर्स येईल? अरे भिकार तुझी वाट बघतोय मी, मला एकट्यालाच पळायला लागतंय. सुरुवात करताना तर म्हणला होता जबरदस्त हे याव त्याव कांदा लसूण लय जबरदस्त तपश्चर्या करू. नाही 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 नाही. मला तो 2 दिवसामध्ये ग्राउंडला पाहिजे. दिवाळी खा, गोडदोड खा, मटण खा, भाऊबीज कर. भाऊबीजीच्या दुसऱ्या दिवशी मला इथं पाहिजे. मित्र येला का तू माझा? कोण कोणासोबत पाळणार मी? 15 दिवस नाही, 2 दिवसामध्ये ताबडतोब भाऊबीज झाल्या झाल्या मला ग्राउंडवर पाहिजे. मला कार म्हणाला का तू जबरदस्त आहे येड्या, मला पाहिजे. ठेवतो मी जागेवर फोन ठेवतो. बोलून घ्या तुमच्या मित्राला, सुट्टीला गेल्या ती ग्राउंडला कार म्हणा. तुम्हाला करमत आहे का? व्यायाम पाहिजे बॉडीला. काळ्या मातीची, काळ्या मातीची काळी लेकर आपण. हा.